देवेंद्र फडणवीसांचं सत्ता आहे ना बाबा, लय अवघड आहे. देवेंद्र फडणवीस साहेबांची सत्ता म्हणजे सोपी सत्ता नाही, अवघड सत्ता आहे. म्हणून तर आता सगळ्या जाती धर्माचे लोक एकत्र आले, म्हणून तर मराठी एकवटलेत ना. शेवटी त्यांच्या पक्षात असणारा मराठासुद्धा कदारला की ज्या पक्षाला, ज्या भाजपातल्या मराठ्यांच्या आमदारांना आपण मोठं केलं, त्यांचा नेता आपल्या जातीच्या विरोधात बोलतोय, षडयंत्र करतोय, सापळा रचतोय, माझ्या विरुद्ध SIT लावतोय, तसंच त्या पोरांनी नुसत्या घोषणा दिल्यात धाराशिवच्या, म्हणून त्यांच्यावरती गुन्हा दाखल केला आहे. हे मराठ्यांच्या आता लक्षात येतंय. तसंच धनगर बांधवांच्याही लक्षात आलं की आपल्यालाही फसवलं यांनी, 10 वर्ष झालं आरक्षण देतो म्हणे. हीच लिंगायत समाजाचाही प्रश्न आहे, हीच 12 बलुतेदारांचा आहे, मुस्लिमांचा आहे. तुम्हाला या विधानसभेत कळलं आता कचका देवेंद्र फडणवीसांना कोणची किंमत मोजावं लागते. सरकार ते आरक्षण देण्यापासून पळ काढायला लागले. ते बनवाबनवी नाटकं, शिष्टमंडळाच्या फेऱ्या, बैठका, हे फक्त दिखाऊपणा जनतेला येड्यात काढायसाठी की आम्ही बैठका घेतोय दाखवायचं, आम्ही समाजाची चर्चा करतोय, ते फक्त दाखवायचं. साधी सगळ्या सोयरीची अंमलबजावणी करायला 11.5 महिने लागले सरकार, आणखीन केली पण नाही. मग तुम्ही आधी सूचना काढली कशासाठी? म्हणजे इतकी शुद्ध फसवणूक. बरं ते तर करायचंच नाही. गुन्हे सरसकट मागं घ्यायचे, तेही अर्धवट घ्यायचे, अर्धवट सोडून द्यायचे, ही सिस्टम. मुलीच्या शिक्षणाचं तेच, EWS विनाकारण रद्द केलं, मराठ्यांच्या पोरांचं वाटोळं केलं. म्हणजे यांची एकूण भूमिका मराठ्यांच्या लक्षात यायला लागली आणि फक्त वेळ मारून न्यायचा. मराठ्यांच्या लक्षात आलं की अरे जाणून बुजून करायले, बरं हे तर केलं केलं, इथं नाही थांबले, पुन्हा अनेक टोळ्या जमवायला सुरुवात केली. म्हणजे मराठ्यांचे काही संघटना फोडायला सुरुवात केली, आमिष दाखवून किंवा काय दाखवलं असेल त्यांचे त्यांना माहिती. कारण बिना आमिषाचं किंवा बिना देवाणघेवाण काही केलेलं जात सोडून पक्षाचं काम करायला कोणीच मोकळा नाही. कोणीच कोणत्या जातीतला माणूस बिना आमिषाचं फुकट नाही काम करू शकत. त्याचं समाजाचं फुकट करत, पण दुसऱ्याचं समाजाची दुश्मनी अंगावर घेऊन, समाजाची दुश्मनी अंगावर घेऊन माणूस पक्षासाठी किंवा सत्तेसाठी करू शकत नाही. त्या सत्ताधारी लोकांसाठी नाही करू शकत ना. स्वतःला काहीतरी दाखवलंय, आम्हीच दाखवलं म्हणा किंवा काहीतरी दिलंय, याच भूमिकेमुळं काही संघटना, काही समन्वय काम करायला लागलेत मराठ्यांच्या विरोधात. म्हणजे इथं मराठ्यांची मरमर काय चालली आज, मराठ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे. आणि काही ते बिकाऊ असणाऱ्या लोकांचं, समन्वयकांचं किंवा त्या काही संघटनांचं जे मराठ्यांच्या विरोधात प्रेस घ्यायला लागलेत, आरक्षणाच्या विरोधात, आंदोलनाच्या विरोधात, यांचं तर जातीच्या विरोधात काम चाललंय. हे तर मराठ्यात करूच शकत नाही मराठा कोणचाच, कितीही नुकसान झालं तरी चालत, पण मराठ्यांच्या विरोधात काम नाही करू शकत. हे सरकार घडून आणायला लागलं.
काही मराठ्यांचेच आमदार मंत्री मराठ्यांच्याच विरोधात सोडले. हे मराठ्यांच्या लक्षात यायला लागले की आरक्षण मिळायचे दिवस जवळ आले आणि आरक्षण मिळायचे दिवस जवळ आले असताना जाणून बुजून देवेंद्र फडणवीस साहेबांच्या माध्यमातून 4-5 त्यांचे आमदार आणि मंत्री हे प्रचंड मोठं षडयंत्र रचून मला घेरायचं काम सुरू केलं आहे, उघडं पाडायचं काम सुरू केलं आहे. त्यामुळे समाज कसा घरी बसेल? एक महाराष्ट्रातल्या जे विभाग आहेत 5 होय त्यांच्या दरी असं दाखवण्याचं काम सरकारनं सुरू केलं. पण मानावं लागेल या पश्चिम महाराष्ट्रातल्या जातवान मराठ्यांना की त्यांनी काल सिद्ध केलं, त्यांनी सिद्ध केलं की ही भेदभावच आमच्यात नाही आहे. महाराष्ट्र हा अखंड आहे, इथं वेगळे पण आमच्यात नाही. जसाच मराठवाडा तसाच पश्चिम महाराष्ट्र आहे, विदर्भ आहे, खानदेश आहे, कोकण आहे, मुंबई, हे सगळ्याचे सगळे विभाग आम्ही सगळे एक आहेत. ते राजकारण्यांनी फक्त रंगवले की पश्चिम महाराष्ट्रात मराठवाड्याचं जमत नाही, म्हणजे आमचे रोटीपिटी व्यवहार होते, आमचे नाते गोते आहेत, आमचं रक्त एक आहे, आमची जात एक आहे, आमचं खाणंपिणं एक आहे, आमचं रोज एकमेकाच्या जिल्ह्यात जाणं आहे, रोज काही ना काही निमित्तानं. आणि हे कोणचं विष पेरलं तुम्ही राजकारण्यांनी की पश्चिम महाराष्ट्राचं मराठवाड्यात जमत नाही, यांची एकी नाही? तुम्हाला कोणी सांगितलं? म्हणजे बघा, मराठी इतके हुशार झाले आता, यांना दुही निर्माण करायची आणि याच्यातसुद्धा राजकारण साधायचे. पश्चिम महाराष्ट्राचं मराठवाड्यात जमत नाही, पश्चिम महाराष्ट्राचं आणि विदर्भाचं जमत नाही. कोण म्हणतंय हे? कोण सांगायला लागलं? म्हणजे हे दूषित मन करायचं काम हे राजकारण्यांनी केलं होतं. मराठ्यांनी सगळ्यांचे षडयंत्र हाणून पाडले. यापुढेही बघा तुम्ही, मराठा जातीवंत मराठा घरात नाही झोपू शकत, आता बसूही शकत नाही. तो जिथं जिथं रॅली आहे, ज्या ज्या तारखेला आहे, ज्या ज्या शहरात आहे, पुऱ्या जिल्ह्यातला मराठा ताकदीने येणार. तुम्ही आता पुढेही बघा, सोलापूरनं तर टोकच गाठलं, टोकच गाठलं. बोलणाऱ्याचे नरड्यावरच पाय दिला सोलापूरकरांना, बोलायला जागाच नाही ठेवली असं म्हणले का, त्याचं नरडच दाबून बंद करून टाकलं. असंच पूर्ण सांगली, सातारा, कोल्हापूर, पुणे, नगर, नाशिकपर्यंत ताकदीनं मराठी. एक दिवस काम सोडल्यानं आपल्या जातीचं कल्याण होणार असलं तर आपण रस्त्यावरती आलं पाहिजे, शांतता रॅलीत सहभागी झालं पाहिजे असं मराठ्यांनी ठरवलं आणि मराठ्यांनी ती सुरुवात केली कालपासून. त्यांना वाटतंय त्यांचा नेता पक्ष मोठा व्हावा, जात मेली तरी चालत, माझी इच्छा आहे जातीला तर मरू नाही द्यायचं, हे संपले तरी हरकत नाही. आणि म्हणून भाजपातला मराठा खूप नाराज झाला आहे त्यांच्यावर. सामान्य मराठ्यांना असं वाटतंय यांना मोठं करून लय मोठी चूक केली, आपल्या जातीच्या विरोधात आणि आरक्षणाच्या विरोधात गेली. बघा तुम्ही आता हे जर असंच करत राहिले तर पुढं काय होतं. मुंबईतल्या शिटाचं सुद्धा बघा काय होतं. आता तरी आम्हाला थोडंफार मागं पुढं वाटत होतं मुंबईतल्या शिटाबद्दल, पण आम्ही एकूण जे आढावा घ्यायला लागलो ना, भाजपच्या मुंबईच्या बी भाजपच्या सीटाला आणि नागपूरच्या सीटाला काय होतं तुम्ही नुसते माझ्या बघा, तुम्ही करत राहा म्हणा फडणवीस साहेबाला असंच. तुम्ही अशाच बैठका घ्या, आमच्या विरोधात रॅल्या काढायला लावा, छगन भुजबळला षडयंत्र करायला लावा, परत आता नवीन नवीन नेते बोलायला लागले त्यांना बोलायला लावा, तुम्ही संघटना फोडा, याचे परिणाम काय होते तुम्ही थोडे दिवस दमदारा म्हणा. नसता आमचं हाय ते आरक्षण द्या, आम्हाला राजकारणाचं देणं घेणं नाही. हे बघ, त्यांना मान्य आहे नाही, कोणाला मान्य आहे नाही याच्यापेक्षा आम्हाला जे मान्य आहे ते सरकारनं आश्वासन दिलेलं आहे. नसता सरकार जाणार. भुजबळचं ऐकायचं तर ऐका म्हणा, ते फक्त भुजबळचं ऐकायचं, बाकीच्याला मी दोषच देत नाही. हे सगळा मुकादम ते टोळी मुकादम ऊस तोडायचा, ते हे टोळे बांधतोय सगळ्या, मग त्याला बळ देण्याचं काम फडणवीस करते. त्यामुळे हे भोगावं लागणार आहे फक्त फडणवीसांना, यांच्या सगळ्यांमुळे भोगणार ते. नसता आमची अंमलबजावणी सगळ्या सोयऱ्यांसह ठरलेल्या 8-9 मागण्या द्यायच्या ज्या ठरलेल्या आहेत त्या 83 क्रमांकाला कुणबी आणि मराठा आहे, सरसकट मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र द्यायचे, गुन्हेसुद्धा सरसकट आहेत, कुणबी नोंदी शोधायच्या बंद केल्यात. हे जे सगळे प्रश्न आहेत तीनही गॅजेट्स हे सगळे सोडवायचे, आम्हाला राजकारणाशी देणं घेणं नाही. नसता या लोकांमुळं राज्यातलं भाजप पूर्ण संपून फडणवीस साहेब मोकळे होणार.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.